10 तासांच्या आत दुहेरी खुनाचा गुन्हा उघड करण्यात पोलिसांना यश. दिनांक 25 मे 2024 रोजी सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास निंभोरे, तालुका फलटण गावचे हद्दीत पालखी महामार्गालगत सुमित तुकाराम शिंदे वय 20 वर्ष व शीतल तुकाराम शिंदे उर्फ शीतल रणजित फाळके वय 35 वर्ष, दोघे राहणार सुंदरनगर, निंभोरे, तालुका फलटण यांचे मृतदेह रस्त्याचे कडेला मिळून आल्यावर लगेच पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता दोघांच्या छातीवर धारदार व टोकदार भोकसल्यामुळे त्यातून रक्तस्राव झाल्याचे दिसून आले. सदर घटनेतील दोन्ही मृत व्यक्ती हे नात्याने सख्खे बहीण भाऊ आहेत. त्या दोघांचे खून अज्ञात व्यक्तीने केला म्हणून फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस, अरुण देवकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण सातारा, पोलीस निरीक्षक फलटण ग्रामीण, पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांचे नेतृत्वाखाली तपास पथके तयार करून मार्गदर्शन करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. मयत स्त्री शीतल तुकाराम शिंदे उर्फ शीतल रणजित फाळके हिने 2 वर्षापूर्वी तिचा पहिला नवरा कनवर्या बेंबऱ्या पवार, राहणार वाळवा, जिल्हा सांगली यास सोडून देऊन रणजित मोहन फाळके, मुळगाव सातारा रोड, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा याचे बरोबर तिच्या आई वडिलांजवळ झोपडीमध्ये राहत होती. सदरची घटना घडली त्या रात्री रणजित मोहन फाळके हा तिच्या सोबत झोपडीमध्ये झोपला होता, परंतु दोघांचे मृतदेह मिळून आल्यानंतर त्याने तेथून पलायन केले होते. पोलिसांनी त्यास सातारा रोड, तालुका कोरेगाव येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला दिशाभूल करणारी माहिती सांगितली, परंतु पोलिसी खाक्या दाखवताच त्याने दिनांक 25 मे 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शीतल ही झोपेतून उठून परपुरुषाबरोबर कुठेतरी जात असल्याचे दिसल्यामुळे तो झोपडीतून चाकू घेऊन तिच्या मागोमाग गेला. काही अंतरावर गेल्यानंतर त्याने शीतलला गाठून तिच्या छातीवर चाकू खुपसून तिचा खून केला. त्यावेळी तिच्या सोबत असलेला तिचा भाऊ सुमित तुकाराम शिंदे यास त्याने अंधारात न ओळखल्यामुळे त्याने तो परपुरुष आहे असे समजून त्याने त्याच्याही छातीत चाकू खुपसून त्याचाही निर्घृण खून केला आहे. संशयित आरोपी रणजित मोहन फाळके वय 45 यास अटक केली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल, उप पोलीस अधिकारी राहुल दस यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, फलटण ग्रामीण पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ रानगट, अशोक हुलगे, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, मच्छिंद्र पाटील, गोपाल बदने, पोलीस अंमलदार मोहन हांगे, पांडुरंग हजारे, बबन साबळे, महादेव पिशे, संतोष सपकाळ, प्रवीण फडतरे, अजित फरकर्णे, अरुण पाटील, शिवाजी पिसे, अमित माने, अविनाश चव्हाण, गणेश कापरे, ओंकार यादव, मोहन पवार, रोहित निकम, विशाल पवार, वैभव सावंत, केतन शिंदे, शिवाजी गुरव, अमृत करपे, वैभव सूर्यवंशी, नितीन चतुरे, संदीप मदने, अमोल जगदाळे, विक्रम बनकर, श्रीनाथ कदम, अमोल पवार, संजय देशमुख, अमोल देशमुख, संभाजी साळुंके, विक्रम कुंभार, हनुमंत दडस, रशिदा पठाण, प्रीती काकडे, उर्मिला पेंदाम, भाग्यश्री सुळुम, श्रीकांत खरात, अरुंधती करणे, शिवराज जाधव आदींनी सदरची कारवाई केली आहे.